उद्धवजी,
नाही, 2 मिनिटं त्यांना विचारून घेते.
तुम्ही एक काम करता, एक मिनिट, माफ करा, तुम्ही फक्त हात वरती करा, आम्ही सांगू कोणाला बोलायचं.
ज्या मतदार याद्यांचं
हा? काय कलकलाट करण्यापेक्षा ना तुम्ही फक्त हात वरती करा, आम्ही फक्त सांगतो की बाबा तू बोल, तू बोल, तू बोल, एवढं सांगतो. हा, आता बोल.
धन्यवाद. तुम्ही ज्या मतदार याद्यांचं आता उदाहरण दिलं की ह्याच्यात ऑब्जेक्शन आहेत, अशा किती कॉन्स्टिट्युएन्सीचे ऑब्जेक्शन तुम्ही आता सबमिट केले आहेत?
जवळपास सबमिट.
आम्ही आता काही प्रमुख कॉन्स्टिट्युएन्सीची उदाहरणं दिलेली आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात हे काम चालू आहे. स्थानिकदृष्ट्या त्याचे ऑब्जेक्शन सबमिट होतील, परंतु बल्कमध्ये हे झालेलं आहे, फ्रॉड आहे हा असं आम्हाला वाटायला लागले. तर ते निवडणूक आयोगाने पुढाकार घ्यावा ना. आम्ही दोन हे असतात, एक म्हणजे फोटो आयडेंटिटी सेम आहे असे बघून ते नावं बाजूला काढता येतात, त्याचं एक वेगळं सॉफ्टवेअर आहे.
मदत करतो.
नावं एकत्रित करून सगळी नावं कम्पेअर करून ती डुप्लिकेट झाली असतील तर ती नावं बाजूला काढायला सॉफ्टवेअर आहे. ही सॉफ्टवेअर 2019च्या निवडणुकीच्या आधी वापरलं जायचं, पण दुर्दैवाने 2022-23 नंतर हे वापरलंच नाही. तर आम्ही त्यांना कालच विनंती केली की हे सॉफ्टवेअर वापरा आणि हे डुप्लिकेशन जे आहे ते काढून टाका, त्यांनी केलं पाहिजे.
एक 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 याच्यावर एकच एकच मी सांगतो, आमच्या लोकांनी त्या ठिकाणी जे ऑफिसर आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्या त्या हरकती घेतलेल्या आहेत, पण ते सरळ सरळ सांगतात की आमच्या राज्य निवडणूक आयोगाला आम्हाला ह्या अधिकार किंवा आम्ही हरकती घेण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्ही काही हस्तक्षेप करू शकत नाही.
एक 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 एक
हा फार मोठा गंभीर त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. जर बोगस नावं दाखवली तर त्या बोगस नावाच्या संदर्भात हरकत घेतल्यानंतर त्याची चौकशी करायला पाहिजे. ते सरळ हारवरती करतायत प्रांत किंवा जिल्ह्यात निवडणूक अधिकारी. आता आम्ही प्रत्येक पक्षाने त्या त्या कार्यकर्त्यांना आपापल्या ठिकाणची सर्वेक्षण करून जी बोगस नावं आहेत ती काढून तुम्ही म्हणाला त्या प्रश्नाने आम्ही राज्यावर गोळा करणार आणि निवडणूक आयोगाला देणार, त्याला आम्हाला वेळ पाहिजे.
एक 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 मिनिट.
नाही, एक असं आहे, 2 मिनिटं सर, एकच असं आहे की त्यांच्याकडे वेगळे टूल आहेत, डाटा मॅचिंग सिस्टीम, AI आधारित टूल्स आहेत, डिजिटल ॲप्स आहेत, असे आहेत, ते वापरावे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला आपल्यामार्फत आवाहन करायचं आहे, आम्हाला निवडणूक आयोगाकडून उत्तरं पाहिजेत. भारतीय जनता पक्षाच्या विरोधी ही आमची हे नाही आहे, त्यामुळे त्यांच्या प्रवक्त्यांनी आम्हाला उत्तर देणं अभिप्रेत नाही आहे. आम्हाला निवडणूक आयोगाने उत्तर द्यावं. आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलोय, नाहीतर तासाभरात तुम्ही जाल दुसरीकडे आणि <laughs> याला उत्तर मागाल.
त्यांना पण आमंत्रण देतोय.
आम्ही त्यांना बोलवलेलं होतं आणि त्यांनाही त्रास कदाचित होत असेल तर नाही, निवडणूक आयोगाने.
काल लिखित उत्तर आलेलं आहे निवडणूक आयोगाचं. काल एक निवडणूक आयोगाचं लिखित उत्तर आलेलं आहे, त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे.
नाही, मला
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.